नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण काल पाहिलंच की लेंगरेकरांच्या मैदानात विठ्ठल नाना आपल्याला दिसले होते आणि त्यांच्यासोबत त्यांचा तेजासुद्धा दिसला होता. तेजाने आणि भुयालने मित्रांनो गटपास केला होता. त्यानंतर सेमीमध्ये काही कारणास्तव थोडक्यात हार झाली होती. पण मित्रांनो, आज विठ्ठल नाना आणि तेजा पुन्हा एकदा सज्ज झालेत आणि आत्ताच एका आदतसोबत गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले. तर ते मैदान कोणतं, पायरा कोण आहे, गट कोणता हे आपण पाहूया. तर मित्रांनो, आज ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय औंध येथे, औंध तालुका खटाव. आणि याच मैदान मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये नांदेड नांदेड सिटी यांचा शास्त्री आदत किंग शास्त्रीसोबत पळून गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, तेजा आणि शास्त्री तसेच विठ्ठल नानांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, काल सेमीला हार झाली, पण आज नक्कीच विठ्ठल नाना गुलाला दिसतेच दिसतीलच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ही गाडी कशी पाहिली? पी थ्री लाईव्हवरती तुम्ही जाऊन पाहू शकता. गट क्रमांक तीन. चला तर मग विठ्ठल नानाला, शास्त्री आणि तेजाला मनापासून खूप खूप शुभेच्छा सेमीसाठी. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.